सर्वांना नमस्कार. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. 1, 2, 3, 4, गणपतीचा जय जयकार. सर्वांना गणेश चतुर्थीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. मित्र हो, आपण आजपर्यंत प्रयत्नाने जाणीवपूर्वक मिळवलेली विद्या व सर्व प्रकारचं ज्ञान याला आपण सरस्वतीचे देणे समजतो. तसेच कमवलेली संपत्ती व पैसा याला आपण लक्ष्मीचे रूपक समजतो. या दोन्हीचाही म्हणजे ज्ञान व पैसा यांचा वापर चांगल्यासाठी, शुभ कामासाठी करावा. तसेच कोणालाही कसलाही त्रास किंवा नुकसान होणार नाही याची काळजी घेण्यात यावी. हे सर्व आपल्या व इतरांच्या भल्यासाठी वापरण्याची बुद्धी व अशा प्रकारचा व्यवहारीपणा दिसून यावा. माणुसकीच्या दृष्टिकोनातून सर्वांच्या सर्वांगीण कल्याणासाठीचा विचार व तशीच कृती आपल्या हातून घडावी असा आशीर्वाद बुद्धीची देवता गणपती या आजच्या दिवशी आपणा सर्वांना देवो, हेच मागणे गणरायाकडे आहे व एवढीच प्रार्थना आहे. पुन्हा एकदा सर्वांना गणेश चतुर्थीच्या आभाळभर हार्दिक शुभेच्छा. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.